म्हणजे आज संसदेत अमोल कोल्हे चांगलेच गरजले. राम मंदिर, ईडी, सीबीआय या मुद्द्यावरून त्यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं. पण या सगळ्या मुद्द्यांसोबत त्यांच्या भाषणात अजून एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि तो म्हणजे अरबी समुद्रात होणाऱ्या शिवस्मारकाचा. राम मंदिर झालं पण शिवस्मारकाचं काय असा सवाल अमोल कोल्हेंनी आज संसदेत मांडलाय. सहा वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते जलपूजन झालं, पण त्यानंतर एकदाही त्या शिवस्मारकाचं नाव निघालं नाही. नेमकं कुठं अडलंय शिवस्मारकाचं काम? इतकी वर्ष उलटूनही शिवस्मारकाबद्दल कुणीही एक चकार शब्द का काढला नाही? सगळंच इन डिटेलमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा, चोवीस डिसेंबर दोन हजार सोळा, सात वर्षांपूर्वी एक भव्य दिव्य सोहळा अवघ्या महाराष्ट्रानं अनुभवला. तो सोहळा होता अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाच्या जलपूजनाचा. खुद्द देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते या प्रस्तावित प्रकल्पाचा जलपूजन सोहळा संपन्न झाला होता. पण आज सात वर्ष पूर्ण होऊन देखील शिवस्मारकाची साधी एक वीट सुद्धा रचली गेली नाही. म्हणूनच यातून या सात वर्षात सुप्रीम कोर्टानं स्मारकाच्या कामाला स्थगिती दिली, पर्यावरण प्रेमींनी स्मारकाच्या कामाला विरोध केला, स्मारकाच्या आसपास राहणाऱ्या कोळी बांधवांनी स्मारकाच्या कामाला विरोध केला, अशा अनेक बातम्या प्रसिद्ध झाल्या. पण शिवस्मारकाचं काम नेमकं अडलंय कुठं, काम पूर्ण होईल का नाही आणि झालं तर कधीपर्यंत ते पूर्ण होईल, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. आता शिवस्मारक उभारण्याचा विचार हा काय आत्ताचा नाही. शिवस्मारक उभारण्याचा विचार पहिल्यांदा मांडला होता तो म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सालचे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी. एकोणीसशे नव्याण्णव साली सरकारनं शिवस्मारक उभारणीसाठी एक समिती स्थापन केली होती. सुरुवातीला खरं तर या समितीनं गोरेगावमधल्या फिल्म सिटी परिसरात या स्मारकाची जागा निश्चित केली होती, पण फिल्म सिटीच्या व्यवस्थापनानं स्मारक फिल्म सिटीमध्ये उभारण्यास विरोध केला आणि शिवस्मारकाचं काम अडकळलं. त्यानंतर दोन हजार चारला काँग्रेसचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील शिवस्मारकाची घोषणा केली. त्याचबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीच्या तेव्हाच्या संयुक्त निवडणूक जाहीरनाम्यामध्ये सुद्धा शिवस्मारकाचा उल्लेख केला गेला होता. त्यानंतर जवळपास बारा वर्षांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विधान परिषदेत घेतलेल्या चर्चेदरम्यान शिवस्मारक हे अरबी समुद्रातच होईल हे स्पष्ट केलं आणि मग शेवटी चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी जलपूजन करत स्मारकाचं काम सुरू होत असल्याचे निर्देश दिले. या सगळ्यात शिवसंग्रामचे नेते आणि राज्य सरकारच्या शिवस्मारक समितीचे अध्यक्ष विनायक मेटे यांचा शिवस्मारकाचा मुद्दा चर्चेत ठेवण्याचा मोठा वाटा आहे. पण चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या माडप बोगद्याजवळ कार अपघातात झालेल्या जखमांमुळे मेटे यांचं वयाच्या बावन्नाव्या वर्षी निधन झालं. त्यांचा मृत्यू अपघातामुळे झाला नसून यामागे मोठं षडयंत्र आहे यावरून त्यावेळेस मोठा वादही झाला होता.
मंडळी, त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये स्मारकाच्या कामाला सुरुवात झाली. एल अँड टी या कंपनीला स्मारकाचं काम मिळालं. त्यानंतर प्रस्तावित जागेवर स्मारकाच्या कामासाठी खोदकाम सुरूही झालं. पण अशातच एका सामाजिक संस्थेनं या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका सादर केली. त्याचं कारण म्हणजे की अशा प्रकल्प उभारणीसाठी असणारी नियमावली म्हणजेच सी आर झेड अर्थात कोस्टल रेग्युलेशन झोन या प्रकल्प उभारणीसाठी राज्य सरकारच्या विनंतीनुसार केंद्र सरकारनं या सी आर झेड नियमावलीत बदल केले आणि याच बदलांच्या विरोधात ही याचिका करण्यात आली होती. आणि याच याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं अकरा जानेवारी दोन हजार एकोणीस पुढील आदेश येईपर्यंत स्मारकाचं कोणतंही काम करण्यास बंदी घातली होती. पण त्यानंतर हे काम कुठं अडलं हे जाणून घेण्याआधी हे स्मारक कसं असणार आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र सरकारनं प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार हे शिवस्मारक मुंबईतील गिरगाव चौपाटीपासून तीन पूर्णांक पाच किलोमीटर, राजभवनातून एक पूर्णांक पाच किलोमीटर तर नरिमन पॉईंटपासून पाच पूर्णांक एक किलोमीटर अंतरावर तयार होणार आहे. इथल्या एकूण खडकाळ भागावर पंधरा पूर्णांक शहाण्णव हेक्टर जागेत स्मारक उभारलं जाणार आहे. स्मारकात संग्रहालय, थिएटर, माहिती देणारी दालनं, उद्यान आणि शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा पुतळा यांसारख्या अनेक गोष्टींचा समावेश असणार आहे. याचसोबत स्मारकाच्या भूभागावर हेलिपॅडही बांधण्यात येणार असून गिरगाव चौपाटी आणि नरिमन पॉईंटला पर्यटकांसाठी जेट्टी उभारण्यात येणार आहे. दररोज दहा हजार पर्यटक या स्मारकाला भेट देतील असा सरकारचा दावा आहे. आता स्टॅच्यू ऑफ युनिटी हे जगातलं सगळ्यात उंच स्मारक आहे. त्याआधी चीनमधलं बुद्धा स्प्रिंग टेम्पल हे उंच स्मारक होतं. पण या स्मारकांपेक्षाही शिवस्मारक उंच व्हावं म्हणून त्याची उंची एकशे ब्याण्णव मीटरवरून दोनशे दहा मीटर करण्याची मागणी केंद्र शासनाकडे करण्यात आली होती. त्यानंतर ही उंची पुन्हा दोन मीटरनं वाढवून आता अंतिमतः दोनशे बारा मीटर करण्यात आली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे एल अँड टी या कंपनीला शिवस्मारकाच्या कामाची निविदा मिळाली आहे. त्यांनी तीन हजार आठशे सव्वीस कोटी रुपयांची सर्वात कमी किमतीची बोली लावली होती, परंतु सरकारनं त्यांच्याशी बोलणी करून ही किंमत दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटींपर्यंत खाली आणली. पण स्मारकाच्या कामाला लागणारा एकूण जी एस टी तीनशे नऊ कोटी रुपये असल्यानं स्मारकाची किंमत दोन हजार आठशे नव्वद कोटी रुपयांच्या घरात गेली आहे. आता एल अँड टी कंपनीला स्मारकाचं काम मिळालं असलं तरी त्यांच्यामार्फत अजून कामाची सुरुवात झालेली नाही. बुधवार पार्क कुलाबा इथं राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं शिवस्मारकाच्या प्रकल्पाचं कार्यालय उभारलं आहे. याच कार्यालयातूनच स्मारकाचं काम एका जागेवरूनच पाहिलं जातं. सार्वजनिक बांधकाम विभागानं दोन वर्षांपूर्वी प्रत्यक्ष जागेवर खोदाईचं काम केलं होतं. प्रत्यक्ष जागेवरील दगडांच्या अभ्यासासाठी हे काम करण्यात आलं होतं. त्यानंतर कोणतंही मोठं काम इथं झालेलं नाही.
एल अँड टीने प्राथमिक काम सुरू केल्यानंतर दोन अडीच महिन्यातच हा प्रकल्प अडचणीत अडकला होता. पर्यावरणवादी, काही स्वयंसेवी संस्था आणि मच्छीमारांनी या प्रकल्पाला विरोध करणारी याचिका दाखल केली होती. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं आणि सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये कामाला स्थगिती दिली. ही स्थगिती उठवावी अशी मागणी राज्य सरकारकडून न्यायालयाकडे करण्यात आली, मात्र न्यायालयाने ही मागणी फेटाळून लावली. त्यामुळे जानेवारी दोन हजार एकोणीस पासून या प्रकल्पाबाबत पुढे काहीच झालं नाही. अजूनही प्रकल्पावरील स्थगिती कायम आहे. पण मागे लोकमत या वृत्तसंस्थेने दिलेल्या न्यूज रिपोर्टनुसार अशी धक्कादायक माहिती समोर आलेली होती की अरबी समुद्रातील शिवस्मारक उभारण्यास अद्याप सुरुवात झालेली नसली आणि प्रकरण न्यायालयात असलं तरी आतापर्यंत पंचवीस कोटी रुपये त्यावर खर्च करण्यात आले. त्यानंतर एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी या प्रकल्पाला तीन हजार सहाशे त्रेचाळीस कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता तसेच सल्लागार आणि कंत्राटदाराला मुदतवाढ देण्यात आली आहे. परंतु प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली नाही. तरीही दोन हजार तेरा पासून आजवर या प्रकल्पासाठी पंचवीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत. त्यात दोन हजार तेरा चौदा या सालामध्ये तीन पूर्णांक एकोणनव्वद कोटी, दोन हजार चौदा पंधरा या साली तीन पूर्णांक सहा कोटी, दोन हजार पंधरा सोळा या साली पाच पूर्णांक तेवीस कोटी, दोन हजार सोळा सतरा या सालात बारा पूर्णांक पाच कोटी, दोन हजार अठरा एकोणीस सालात नऊ पूर्णांक पाच कोटी इतके रुपये खर्च करण्यात आले. आता त्यातले सोळा पूर्णांक साठ कोटी हे सल्लागार शुल्कासाठी, तीन पूर्णांक पन्नास कोटी पर्यावरणविषयक अभ्यास करण्यासाठी, दोन कोटी हे भूस्तर चाचणी आणि इतर अहवालासाठी आणि पंच्याहत्तर लाख रुपये न्यायालयीन प्रकरणासाठी गेलेले आहेत. यानंतर या प्रकल्पाच्या कार्यालय उभारणीसाठी एक कोटी तर एक पूर्णांक अठ्ठ्याऐंशी कोटी इतर बाबींसाठी खर्च करण्यात आले आहेत. पण एकूणच शिवस्मारकाचं काम रखडण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे न्यायालयीन स्थगिती. आता त्याचं कारण म्हणजे शिवस्मारक जिथं उभं राहतंय त्या जागेवर आमचं पोट भरतं, स्मारक उभं राहिलं तर आमचं पोट कोण भरणार, असा साधा सवाल सुधीर तांडेल या मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवानं उपस्थित केला आहे. शिवस्मारकाला नसला तरी त्यांचा शिवस्मारकाच्या जागेला विरोध आहे. याच कोळी बांधवांनी नरेंद्र मोदींच्या हस्ते होणाऱ्या जलपूजनाच्या कार्यक्रमाला तेवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी काळे झेंडे देखील दाखवले होते. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे प्रकल्पासाठी लागणाऱ्या परवानग्या. मंडळी, स्मारक बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर परवानग्या काढाव्या लागणार आहेत. आता यातल्या काही परवानग्या पंतप्रधान जलपूजन कार्यक्रमाला येणार म्हणून कमी कालावधीत घाईघाईत काढल्या गेल्या असल्याचंही बोललं जातं. पण एकूणच या सगळ्या परवानग्या सहज मिळतील हे अवघड आहे. मागे एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शिवस्मारकाच्या कामात एक हजार कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्याचाही आरोप केला होता. यासोबतच अरबी समुद्रात तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करून स्मारक बांधण्यापेक्षा तोच पैसा छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धनासाठी वापरला तर खरं महाराष्ट्राचं आणि शिवाजी महाराजांचं वैभव जपता येईल असंही काही इतिहासप्रेमींचं म्हणणं आहे. पण मूळ मुद्दा आहे तो म्हणजे सुप्रीम कोर्टानं लावलेली स्थगिती.
आता सुप्रीम कोर्टात शासन काही युक्तिवाद करतंय हे बघावं लागेल. सोबतच स्थगिती उठवल्यास सगळ्या परवानग्या सरकारला मिळतात का यावर स्मारकाचं भवितव्य ठरेल. पण एकूणच सरकारच्या म्हणण्याप्रमाणे दररोज दहा हजार पर्यटक भेट देतील असं शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक अरबी समुद्रात बनवावं का त्या पैशाचा वापर शिवछत्रपतींचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी, त्यांच्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी खर्च होऊन ते वैभव पुढच्या पिढीला पाहता यावं यासाठी करावा. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सरकारनं शिवस्मारकाच्या नावाखाली महाराष्ट्राच्या जनतेला फसवलंय का? त्याचसोबत शिवस्मारकाचं काम कधी पूर्ण होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.